आता आम्ही तिरुपती बालाजीच्या एंट्री पॉईंटला आहेत. इथं आमची सगळ्यांची चेकिंग चाललेली.
पोलीस घ्या
तर आत्ताच आमच्या सगळ्यांच्या बॅग चेक केल्या.
का हो हो संदीप सर नमस्ते अं, नमस्ते
चेकिंग चालू आहे. प्रत्येक गाडीची चेकिंग प्रत्येक बॅगची चेकिंग आमची सगळी मंडळी ती. हा सगळ्या सगळ्याच्या हातात बॅग आहेत.
अरे वापस चेक पोस्ट
हा काय काय?
चेक
के पास आ रहे
हा.
चेक पोस्ट बाजार चेक पोस्ट करून आलो चला.
एक त्याला ना नवीन पदवी दिली अण्णा
त्या बाजूला बघा चेकिंग चालू आहे. इथं जे अं, एक माणूस समोर दिसलाय तिथं ते तिथून बॅग टाकल्यानंतर चेकिंग होते तिथं. हे टोलचा टोल वगैरे सगळे बघून घ्या एकदा.
काय तुमचं नेऊन ठेवली
गॅस टाकीचं काय करायचं म्हणले?
नेऊन ठेवली तिकडे आता.
कुठं?
लोकर अण्णा
नेऊन ठेवली ती सागर
मग कधी परत उद्या देणार का ते?
सकाळ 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 जाणार आपल्याला मागा रिटर्न.
अण्णा
मग गॅस टाकी अलाउड नाही का?
आता वर नाही न्यायचं ते इथंच खाली.
अण्णा वर विज- विद्युत काय म्हणते ते आग लावणारे पदार्थ नेण्यास मनाई आहे अण्णा.
हा, मग काय करून खायचं म्हणले वर?
खायचं नाही अण्णा वर जेवण फ्री असत वर
वर नाही काय खायचं व आज दर्शन करायचं आणि खाली यायचं.
पण आपले
बालाजीला त्यांचा लाडू घ्यायचं, लाडू.
त्यांचं जेवायचं त्यांचं वर जेवण फ्री असतं फ्री.
ला हा लाडू खायचे त्यांचं.
लाडू खाय लाडू खा.
लापशी काय लय लय असतं जेवाय असतं वर भरपूर. मी काय आलो नाही पण बाकीच्यांच्या म्हणण्याने सांगतो.
बरं बरं आता जाऊ. त्या बाजूला ठेवली का? इथं समोरला जे पोलीस दिसत आहेत तिथं ठेवलेली ते. पण जर बसायचं म्हणलं.
नाही
इथं खाली ना खाली असं आहे वर गेलं थोडं असं आहे असं आहे थोडं
का रे संदीप ऋषी त्रास देतोय तुला?
नाही.
ऋषी माझा मित्र आहे.
मित्र आहे होय.
This is the my big brother and uh, best friend.
चड्डी दोस्त.
इतक्या गाड्या चेक करायच्या म्हणले हो, बरोबर आहे त्यांचंच.
पाय पाय जरा शॉर्टकट असेल ना काहीतरी
भाऊ आता चालू कर सकाळपर्यंत पोहोच
Shortcut आहे भाऊ पंचवीस किलोमीटर जायचंय का तुला?
जायचं काय जायचं ना
अरे
पाय पाय बावड्या ती लाईट दिसती का? त्या लाईटीच्या उजेडान जायचं राईट.
हा
अरे वरती बघा ना त्या करा तुम्ही लय लांब
अरे बापरे वरती इथे.
नाही नजर पडत पडते
अरे ते जेजुरीचं
लांब आहे पण
दिसतंय ना हो का?
कडे पटर त्याच्यापेक्षा कमी असेल.
हो का
नाही जास्त जास्त अ जास्त आहे जास्त
होय.
अरे जे तुम्ही हे
कडे पटर एवढं असेल का?
ज्यादा आहे पंचवीस किलोमीटर आहे कडे
लांब आहे ते डबल हाईट आहे
हा
पठार किती घेत
अरे हाईट हाईट डबल आहे हाईट बघा
ह्याला चेष्टा वाटते मित्र
अरे हाईट जास्त आहे वरती
मी तेच सांगतोय लय
आई पण गाडी जाते तिथपर्यंत.
गाडी जाते गाडीत नाही म्हणलं आपलं
ओक ओक हे दाखवते त्या लॉग मध्ये ओक घाटाचा रस्ता कसा आहे. येऊ येऊ असं गेल्यावर बघ किती इड आहे
अठरा किलोमीटर जायचंय आता. किती टोटल?
अठरा किलोमीटर राहिले.
बत्तीस मिनिटं.
बत्तीस मिनिटं बरोबर
एवढा प्रवास करून आम्हाला जायचंय. ते आमची गँग आता कटाळून जायची जर पाय पाय नेली तर. एवढाच माणूस चालू शकतो मेंढरामुळं. आ?
तुमची कॅपॅसिटी आहे का?
तुमच्या असं राव.
मेंढर दहा बारा किलोमीटर चालायची सवय आहे थोडीशी. अरे बापरे आमची गाडी पण यायला लागली आता. होय. एवढं नाही चालायचं पुन्हा आपण गाडीत जाऊ तिथवर.
नाही नाही चला चला.
सर सकाळ जर असते ना सकाळ तर त्याला डायरेक्ट स्ट्रेट मधून रोड आहे.
हा. चलत जायला?
पाऊल वाट.
चलत जायला?
हा हेच मध्ये मधून असं आहे ना नऊच बरं नऊ.
किती मग मग किती किलोमीटर बरं? हा?
नऊ
नऊ म्हणलं तरी जड आहे ना आपल्याला आता.
जड आहे पण आहे ना तर आता ही अं, वयस्कर लोक जातात डायरेक्ट चालत
हा मग काय मग काय अडचण आहे आपल्यासारख्याला जायला?
काय विषय त्या सांगतो मधून जर गेलो ना तर
आणि तू पळतोय तेवढा लागा आणि
हा.
दर्शन फ्री आहे डायरेक्ट आता गेलं तर दर्शन आहे.
आणि डायरेक्ट दर्शन फ्री मध्ये.
कधी पण जा हा.
आत्ता पण म्हणजे ते तुम्ही मी त्यांचं म्हणणं एवढी मेहनत करून आले तर आहे.
आता पण. मधून नाही आत हा आता मधून नाही जाऊ शकत आपण.
आता आलं रस्ता बंद केलाय मधला.
हा आता मधून जायचं म्हणजे सगळं ज- जंगल आहे झाडे आहे सगळे दिवसा
दिवसा ना? दिवसा ना चालतंय ना दिवसा जाऊ
दिवसा नाही ना आता आपण वर जाणार रे तिथं नाही ती.
आता पॉईंट पॉईंटला चालूत का आपण
आपण डायरेक्ट पॉईंटला जाणार वर तिथं गाडी डायरेक्ट दर्शन रांग करायला जातो.
बर बर.
दोन्ही चार आत राहिले का?